आम्ही कोकणातील शिवसेना संपवली, कोण आडवा आला तर त्याच्यावर पाय देऊन पुढे जाऊ, खासदार नारायण राणेंनी विरोधकांना दिला इशारा. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला जास्त मतदान मिळालेलं आहे, त्यावर प्रतिक्रिया देताना राणे म्हणाले, एका निवडणुकीत मिळालेलं ते टिकेल असं नाही. आम्ही जागरूक झालो आहोत. हे राज्य जिंकावं म्हणून पुढच्या निवडणुकीत आम्ही प्रयत्न करू. महाविकास आघाडीने विधानसभेत विजयाचा दावा केला आहे. यावर राणे म्हणाले, दावा काय करतात, आता आम्ही आहोत आणि राहणार. जसं केंद्रात तिसऱ्यांदा आले, पंतप्रधान झाले, त्यामुळे कोणी दावा करून काही फरक पडत नाही. कोकणातून मी शिवसेना संपवली, 5 जिल्ह्यात शिवसेना कुठेच नाही. कोण आडवे आले तर त्याच्यावर पाय देऊन पुढे जाऊ. पाय बाजूला केलाय मी, या कोकणात कोणाचं बोट शिरू देणार नाही, असं म्हणत भाजपचे खासदार नारायण राणे यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला. तुम्हाला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून तुमच्या मतदारांनी नाराजी व्यक्त केली. या प्रतिक्रिया देताना भाजप खासदार नारायण राणे म्हणाले, मी यावर उत्तर देणार नाही, हा माझ्या हातातला प्रश्न नाही. मी कोणाला मंत्री करावं, कोणाला करू नये, कोणाला मंत्री केव्हा करावं हा वरिष्ठांचा प्रश्न आहे. हा प्रश्न संपलेला नाही, केव्हाही काहीही होऊ शकतं. महाराष्ट्रासाठी आणि कोकणासाठी जे काही निर्णय घ्यायचे असतील ते पक्षाच्या माध्यमातून घेतले जातील.
एका निवडणुकीत मिळालं ते टिकेल असं नाही ना. आम्ही जागृत झालो आहोत. आताची पुढची निवडणूक हे राज्य आम्ही जिंकावं म्हणून आम्ही प्रयत्न करू.
तर महाविकास आघाडीकडून विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. आज काँग्रेस ठाकरे गट आणि शरद पवार गटाची बैठक झाली आणि विधानसभेत विजयाचा दावा केला गेला.
आम्ही सांगतो ना आम्हीच येणार म्हणून, तर काय दावा काय करायचा? आम्ही तर आहोत आणि राहणार. आम्ही आहोत आणि राहणार. जसं केंद्रात तिसऱ्यांदा आले आणि पंतप्रधान झाले, त्यामुळे कोणी दावा करून काय फरक पडत नाही. कोकणातून मी शिवसेना संपवली, 5 जिल्ह्यात शिवसेना गेली, कुठेच नाही. म्हणजे आम्ही कोण आडवे आले तर त्यांच्यावर पाय देऊन पुढे जाऊ, त्यांचा पाय बाजूला गेलाय. मी ही भाषा बोलू नाही, सगळे आडवे झाले. कोण आता ह्या कोकणात तर कोण आम्ही साफ केला, इथे कोणाला आम्ही पाय बोट शिरू देणार नाही. माझे विरोधक आहेत, पुष्कळ टीका केली, पुष्कळ टीका केली आणि टीकेमध्ये अनेक डायलॉग मारले. माझी उमेदवारी जाहीर झाली, त्या म्हणाले बरं झालं, माझी खासदार म्हणाले बरं झालं, माझं काम हलकं झालं. आता कोण हलकं झालं त्याचा प्रत्यय आला असेल. हे हलकं करायचं काम मी करतो आणि ते केलं, पण मला त्यांच्याबद्दल काय म्हणायचे नाहीये. त्यांनाही दीर्घ आयुष्य लाभो अशी मी प्रार्थना करतो. माझं या मतदारसंघात प्रचाराच्या वेळेला, अन्य वेळेला मी फार संयमी वागलो, माझ्या स्वभावाच्या विरोधात वागलो, पण याचा मला फायदाच झाला, तोटा काही झाला नाही. सगळ्यांची अपेक्षा बरीच होती, बरेच प्रयत्न करत होते, पण त्यांच्या प्रयत्नाला यश आलं नाही आणि माझा विजय मिळाला. मी आता खासदार आहे.
मतदारांपर्यंत गेल्यानंतर तुम्ही दादांना वोट घाला, कारण दादा निश्चितपणे मंत्री होतील अशा बोलून दाखवलं, तर याबाबत तुम्हाला काय वाटतं?
मी या प्रश्नाला उत्तर देणार नाही, काय हा माझ्या हातातला प्रश्न नाहीये, हा वरिष्ठांचा प्रश्न आहे. कोणाला मंत्री करावं, कोणाला करू नये, कोणाला केव्हा करावं, काय हा प्रश्न संपलेला नाहीये ना, केवळ काही होऊ शकतं. त्यामुळे याच्यावर मी भाष्य करू शकणार नाही. पक्ष जे काही निर्णय घ्यायचे असतील महाराष्ट्रासाठी आणि कोकणासाठी ते घेतील.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.